जर आपण या सत्ताधिकाऱ्यांच्या विरोधात बोललो तर आपल्याला अटक करतात, बरोबर आहे? आपण त्यांच्या विरोधात जर एक पाऊल उचललं तर पोलिसांची फौज आपल्याला अटक करायला येते. पण त्यांनी जर आपला विश्वासघात केला तर आपण कोणाला अटक करायचा? त्यांनी आपल्या विश्वासाशी खेळ खेळलेला आहे. आपल्या दारापर्यंत भीक मागायला ते आले होते, आपण नाही आलो होतो. आम्ही आमचा हक्क मागायला आलो. आणि जर एखाद्यालाही जर त्यांनी आपल्या विरोधामध्ये जर हात लावायला गेला तर आम्ही त्यांचे हात कापून टाकू, एवढी आमच्या ताकद आहे. सर्वात जास्त योजना आणणारे म्हणे शिंदे सरकार. ऐकलं होतं देवरीमध्ये? काय करायचं त्या योजनांचं? काय करायचं? कार्यमुक्त केलं साहेब आम्हाला. कार्यमुक्त करतात कोणाला? कोणाला करतात? एका व्यक्तीला फासावर लटकवलं का? कारण की शिवबांच्या नावाची अवहेलना केली. शिवबांनी काय केलं? कधी प्रजेला धोका दिला? मावळ्यांना एकत्र केलं शिवबांनी. कशाला केलं? मावळे त्यांची ताकद होते. मावळ्यांनी गणमिकाव्यांनी युद्ध लढलं. पण जेव्हा अफजल खान त्याच्या विरोधामध्ये उभा झाला, त्याची जेव्हा तो फसवणूक करायला निघाला, तेव्हा या शिवबाने काय केलं होतं माहित आहे आपल्या सगळ्यांना, सांगायची गरज नाही. आम्ही त्या शिवबांचे मावळे आहोत, आम्ही बोलणार नाही, आम्ही करून दाखवलं सहा महिन्यात. साहेब, तुम्हाला जर माझ्या या पावणे चार वर्षाच्या मायेचा आवाज येत असेल ना, तर मी म्हणते खरे शिवभक्त असाल तर मैदानात या आणि भेटा आमच्याशी. कशाला बसता तिथं? आम्ही तुम्हाला बसवलं, आमच्या मतामुळे तुम्ही तिथं बसले साहेब. आम्ही नाही, आम्ही तुमचे लाडके बहीण भाऊ नाही, आम्ही तुमच्या कोणी मुली आहोत. जर तुमच्या मुलींचा संसार उद्ध्वस्त झाला असता तर तुम्ही पक्की फौज घेऊन त्याच्या वायच्या घरी गेले असते साहेब. आज तुमचे किती लोक, किती लेकरं रडत आहेत, त्यांचे अश्रू पुसायला बघायला तुम्ही त्या दालनातून बाहेर आलेत का? नाही ना? ती खुर्ची कोणी दिली तुम्हाला? तुम्ही दिलीत का? तुम्ही दिलीत का? तुम्ही दिलीत का? मग ते आता खुर्ची आम्ही जर देऊ शकतो ना तर ती घेऊ सुद्धा शकतो, कळलं का? त्यानंतर शिवबांनी प्रजेसोबत कधीच धोकेबाजी केली नाही. तुम्ही केलीच शिंदे साहेब. मी माझा आवाज जर शिंदे साहेबांना पोहोचत असेल आणि यासाठी जर मला जेलमध्ये जायची गरज पडली तर मी एकटी जाईल, माझ्यासोबत कोणी नको. कारण माझ्यासोबत माझा येशू बाप आहे. तो जसा म्हणतो की मी शिवबाचा वाघ आहे, तशी मी येशूची बेटी आहे आणि मी कोणाच्या बापाला भीत नाही. मी खरं सांगते, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि मी इथं कोणत्या, माफ कराल मला सगळे, मी मनुष्यांवर विश्वास ठेवत नाही, कारण मनुष्य प्राणी हा नेहमी धोके देणारा असतो.
तो कधी बदलेल हे सांगता येत नाही. एक बायबलमध्ये खूप सुंदर कहावत है, जो मनुष्य पर विश्वास करेगा उसका सत्यानाश होगा, लेकिन जो यहोवा पर विश्वास करेगा वो हमेशा जय पाएगा. इसलिए हमें किसी पर विश्वास नहीं करना है. हमें अपने बाप पर, जो ऊपर से हमको देख रहा है. ये हमारे यहाँ पे अब उन्होंने फरिश्ते भेजे हैं. ये बिना ऐसे नहीं है, इनके दिल में आग लगाई है उसने, इसलिए ये यहाँ पे आए. म्हणून हे इथं बसलेत आमचे भाऊ बनून. त्यांना काही गरज नाही आहे आपल्या घरी. हे होळी करतात, सर्व सण साजरे करतात, यांना काय गरज आहे? खरी गरज होती शिंदे सरकार, फडणवीस सरकार साहेबांना इथे यायची. हे इथं आपले परिवार सोडून आले आणि आम्ही, माफ करा, मी पहिल्यांदाच आली इथे. माझा मुलगा, त्याला माझ्याशिवाय कोणीच नाही आहे, देवाशिवाय आम्हाला कोणीच नाही आहे. माझा मिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असून सुद्धा, माझा भाऊ क्लास वन ऑफिसर असून सुद्धा, माझी हिस्ट्री बहुतेकांना माहीत नाही.